हरे कृष्णा. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौर srilaprabhupada, श्री गुरुदेव, सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण एक नवीन चारोळी बघणार आहे. नवीन चारोळी याप्रमाणे: शिक्षकांचे वरचेवर बिघडत आहे आचरण, शाळेत असताना करतात दारूचे सेवन. शिक्षकांचे वरचेवर बिघडत आहे आचरण, शाळेत असताना करतात दारूचे सेवन. तर सगळे शिक्षक नाही, पण काही जे न्यूजमध्ये येतात, बहुतांशी जे नियमांचं उल्लंघन करतात त्यांच्याबद्दल मी बोलत आहे. नाही तर उद्या माझ्यावर कोणी केस करेल की असं कसं बोलतो म्हणून. तर काही दिवसापूर्वी एक युट्यूबवर व्हिडिओ व्हायरल झाला होता, युट्यूब, सोशल मीडिया, ट्विटर वगैरे, की एक शिक्षक जे मध्य प्रदेश का छत्तीसगडचे, ते काही स्टाफ समोर, टीचर समोर जे एक दारूची बॉटल आणतात, एक ग्लास आणि सोबत ते काही चकना वगैरे असतं ते पण आणतात आणि सगळ्यांच्या समोर ते शाळेमध्ये, ज्याला आपण म्हणतो विद्येचं मंदिर, तो त्यांनी दारूचा अड्डा बनवला. तर अशा प्रकारे ते दारू पिऊन म्हणत होते, जा माझी कोणाला तक्रार करायची, कंप्लेंट करायची करा, मी कोणाला घाबरत नाही, माझी चुकी झाली, मी दररोज घरूनच पिऊन येतो, पण आज मी शाळेतच बॉटल. तर अशा प्रकारे याचा अर्थ ते दररोज काय करतात, दारू पितात. तर अशा प्रकारे kaliyug मध्ये शिक्षकांचं वर्तन आपण पाहू शकतो. त्यामुळे भागवतमचा जो आहे बारावा स्कंदमध्ये kaliyug च्या वर्णनामध्ये सांगितलेले की कशा प्रकारे सगळेच लोक हे काय होतील, पापी होतील, बुद्धी काम करणार नाही, शिक्षक असले तरी आणि शिक्षक नसले तरी. तर srimadbhagavatam बारावा स्कंद दुसरा अध्याय पहिला श्लोक आहे. kaliyug ची लक्षणे यामध्ये ततश्च अनुदिनम धर्मम सत्य शौचम क्षमादया कालेन बलिना राजन अक्षंती आयुर्बल स्मृती. श्री शुकदेव गोस्वामी म्हणाले, हे राजन, त्यानंतर बलवान कली कली काळाच्या प्रभावामुळे धर्म, सत्य, शौच, सहनशीलता, दया, आयुष्य, बळ आणि स्मृती दिवसेंदिवस क्षीण होत जाईल. हा श्लोक आपण बऱ्याच वेळा पाहिलेला आहे, कारण की आपण kaliyug ची लक्षणे यापूर्वी पण पाहिलेली आहेत. हे सगळं तात्पर्य आपण बघणार नाही, आज जे लागू होणारे तात्पर्य ते आपण बघणार आहे. तर इथे श्लोकामध्ये सांगितलं की जसं जसं kaliyug वाढत जाईल तसं तसं धर्म, सत्य, शौच, दया, क्षमा या गोष्टी कमी होऊन जातील, आयु, बळ, स्मृती. आज आपण बघणार आहे की क्षमा. याच्याबद्दल श्रील प्रभुपादांचे शिष्य लिहितात की क्षमा, सहनशीलता देखील क्षीण होत आहे, कारण स्वतःला शुद्ध करून निर्मत्सरी होण्याचा उपायच लोकांना ज्ञात नाही.
हरिनामाचा जप करून आत्मशुद्धी केल्याविना मनुष्याचे मन क्रोध, द्वेष इत्यादी विकारांना बळी पडणारच. अशाद्वारे दयाबुद्धीचाही ऱ्हास होत आहे. सर्व जीवात्मे परमेश्वरांत स्थित असल्यामुळे त्यांचा परस्पराशी नित्य संबंध असतो. नास्तिकवादाच्या प्रभावाने ही एकात्मता धूसर झाल्यामुळे लोक इतरांविषयी दयाबुद्धी ठेवत नाहीत. परोपकार केल्याने स्वहित स्वहितही होत असते याची त्यांना जाणच नाही. खरे सांगायचे तर लोक स्वतःवरही दया करीत नाहीत किंवा दाखवित नाहीत. मद्यपान, मादक पदार्थांचे सेवन, तंबाखू, मांसाहार, लैंगिक स्वैराचार आणि इतर तुच्छ भोगांना बळी जाऊन ते स्वतःचा नाश करून घेत आहेत. अशा आत्मनाशकारी व्यसनामुळे तसेच बलाढ्य काळाच्या प्रभावाने आयुष्य देखील क्षीण होत आहे. तर हे नंतरच्या गोष्टींबद्दल इथे चर्चा केली आहे. तर इथे सांगितलेलं आहे की kaliyugaतील लोक मद्यपान करतील, मादक सेवन, मादक पदार्थाचे सेवन, मांसाहार, लैंगिक स्वैराचार अशा तुच्छ भोगांना बळी पडतील. तर kaliyugaमध्ये व्यसन करणारे लोक जास्त येतील. तसं पाहायला गेलं तर व्यसन हे बद्ध जीवांचं मुख्य लक्षण आहे, जे आरोग्यासाठी आरोग्यासाठी चांगलं नाही, साधनेसाठी चांगलं नाही, ते व्यसन जास्ती लोकांमध्ये दिसून येतं. आणि दुसरे आध्यात्मिक व्यसन, भगवान नामाचा जप, भगवंतांप्रती आकर्षण, पुस्तक वाचन, जप करणे, कीर्तन करणे, सेवा करणे हे सुद्धा एक चांगलं काय व्यसन आहे. तर हे लोअर जे स्वतःला घातक आणि समाजाला घातक असलेलं व्यसन जर दूर करायचं असेल तर आपल्याला भगवंतांच्या क्रियांमध्ये व्यसनी व्हावं लागेल, जप करण्याबद्दल व्यसनी व्हावं लागेल. जसं हरिदास ठाकूर जे नामाचे हरिदास ठाकूर हे नामाचे एवढे व्यसनी होते की दररोज ते एकशे ब्याण्णव माळा जप करायचे. <laughs> अशा प्रकारे जर व्यसन लागलं आपल्याला हरिनामाचं तर आपल्याला बाकीचे व्यसन जे आहे हे कधी लागणार नाही. तर शिक्षकांमध्ये जे आपण पाहतो की हे मिसकंडक्ट, की शिक्षकांमध्ये वाईट सवयी दिसून येणं किंवा कुठे न्यूजमध्ये येणं हे सध्या फार वाढत चाललेलं आहे. काही दिवसापूर्वीच बिहारच्या एका शाळेमध्ये शिक्षक आणि स्टाफ मेंबर्सला रेस्टिकेट केलं जवळपास दहा बारा जणांना, कारण की ते school मध्ये पिक्चरच्या गाण्यावर डान्स करत होते.
तर अशा प्रकारे खूप सारे घटना आपण दररोज पेपरमध्ये ऐकतो की शिक्षकांनी काय केलं की शाळेतील मुलां मुलींवर काय केले, लैंगिक अत्याचार केले. तर केरळमधून एक रिपोर्ट आहे की जवळपास त्रेपन्न गव्हर्नमेंट एम्प्लॉईज विरुद्ध जे पोक्सो कायदा आहे त्यापैकी सत्तर टक्के सत्तर ते त्र्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के जे हे school टीचर आणि स्टाफ. केरळमध्येच एका शिक्षकावर जवळपास सव्वीस विद्यार्थ्यांवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे आणि शिक्षकाचं वय बावन्न वर्ष, फिफ्टी टू इयर्स. त्या अशा प्रकारे कितीतरी घटना या शाळेमध्ये वाढत आहेत. शाळा नावाजलेल्या आहेत, पण शिक्षकांचं जे आहे हे व्यवहार वर्तन जे आहे हे बरोबर नाही. पहिले म्हणावं लागायचं की मुलं शाळेत गेले तर त्यांना शिक्षक शिस्त लावतील, पण आता आता असं झालं की शिक्षकांना शिस्त लावायची गरज आहे. तर हे कशामुळे होतंय? हे आध्यात्मिक साधना नसल्यामुळे होतं. आध्यात्मिक साधना नसेल तर कोणाचंही मन हे विषयांना बळी पडू शकतं, कलेच्या प्रभावाला बळी पडू शकतं, भले कोणी शिक्षक का असेना. माया, मन आणि kaliyug हे तिघांचं कॉम्बिनेशन आहे सध्या, है ना, आणि स्मार्टफोन. <laughs> तर एकदा आपण सगळेजण मायेच्या आधिपत्याखाली, भगवंतांची माया, देवी ऐशा गुणमयी मम माया दुरत्यया. तर भगवंतांनी सांगितले माया फार भयानक आहे, मम माया दुरत्यया. नंतर आपण कलियुगामध्ये जे आपण कलियुगाचे लक्षणं पाहिले की सगळ्यात भयानक आहे. कलो दोष निधे राजन अस्ति हे एक महान गुणे कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संग परमवर्जेत. अशा प्रकारे मायेच्या प्रभावाखाली कलियुगामध्ये आपण त्यातल्या आपलं मन नियंत्रणामध्ये नाही, कारण आपण कोणती आध्यात्मिक साधना करत नाही आणि नंतर आपल्यासोबत स्मार्टफोन आहे. या सगळ्या गोष्टींमुळे काय होते आणि नंतर आपण कोणाकडून आध्यात्मिक आपण गाईड निवडत नाही. मंदिरामध्ये जास्त राहणारे, मंदिरामध्ये येऊन भक्ती करणारे, जे काही आपण गुरु म्हणून त्यांना काउन्सिलर म्हणून, सल्लागार म्हणून, केअरटेकर म्हणून, अशांकडून आपण काय करत नाही, गायडन्स घेत नाही. आणि त्यामुळे काय होतं की माइंड किंवा मन आपल्याला अनैतिक गोष्टी करायला भाग पडतं. तसं पाहायला गेलं तर जे केरळमध्ये ज्या शिक्षकांनी सव्वीस मुलींवर अत्याचार केले त्या मुली सगळ्या, त्या विद्यार्थिनी सगळ्या त्या शिक्षकाला मुलीसारख्या.
पण शेवटी काही आध्यात्मिक साधना किंवा जी काही साधना करत असेल ती चुकीची असल्यामुळे त्यांनी असं कृत्य केलं. तर त्यामुळे भगवद्गीतेमध्ये अर्जुन कृष्णाला म्हणतात की अथ केन प्रयुक्तोयं पापं चरति पुरुषा आणि अनिच्छेन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजिता. अर्जुन म्हणतात कृष्णाला की हे कृष्ण, की माझी इच्छा नाहीये पाप करायची, पण का बरं मी पाप करण्यासाठी मला भाग पाडलं जातं. अनिच्छन्नापि वार्ष्णेय, मला बलपूर्वक मला पाप करण्यासाठी का भाग पाडलं जातं? तर भगवान कृष्ण सांगतात तिसऱ्या अध्यायामध्ये, कामेश क्रोधेश रजोगुणा समुद्भवा महाशनो महापापमा विद्ये एनम इह वैरिणाम. की कृष्ण सांगतात की कामेश क्रोधेश रजोगुणा समुद्भवा, की मनुष्य पाप का बरं करतो? तर काम आणि क्रोध यामुळे इच्छा, आणि इच्छा पूर्ण नाही झाली तर क्रोध, आणि हे कशातून उत्पन्न होतं? रजोगुणामधून. रजोगुणा समुद्भवा. तर त्यामुळे जेवढं आपले जीवनशैली रजोगुणी असेल है ना, तेवढं आपण लवकर आपल्याकडून, लवकर म्हणता येणार नाही, पण बुद्धिमान मनुष्य सुद्धा पाप करून बसतो. किती अनुभवी असू द्या पाप करून बसतो, कितीही वयाने वृद्ध असू द्या पाप करून बसतो. पेपरमध्ये तर अशा पण केसेस आहेत की साठ साठ सत्तर सत्तर वर्षाचे म्हातारे त्यांच्या नातीवरती लैंगिक अत्याचार करतात. कुठे गेली त्यांची बुद्धी, कुठे गेलं त्यांचं एवढं वय, वय वाढलं पण अक्कल वाढली. <laughs> तर हे सगळं कशामुळे होतं? हे काम रजोगुण. तर या रजोगुणावरती जर मात करायची असेल तर आपली साधना ही सत्वगुणामध्ये पाहिजे. जर साधना सत रजोगुणामध्ये तर रजोगुण आणखी वाढणार आहे. <laughs> तर त्यामुळे मॉर्निंग प्रोग्राम म्हणजे प्रभुपादांनी दिलाय from four four thirty to nine, सकाळी साडेचार वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत जो वेळ आहे सत्वगुणाचा, तसं तसं सत्वगुण सकाळी सहा सात वाजेपर्यंत असतो, त्याच्यानंतर जो आहे रजोगुण सुरू होतो. तर आपली साधना जर सत्वगुणामध्ये असेल तरच आपण या रजोगुणावरती मात करू शकतो. पण साधना जर रजोगुणामध्ये असेल किंवा त्याच्यानंतर तमोगुण, संध्याकाळी सहा नंतर जर साधना सुरू होत असेल तर ती तमोगुणी साधना आहे. तर या दोन्ही साधना काय आहेत ते आपलं नुकसान करतात. त्यामुळे सकाळी लवकर उठून साधना करणं फार आवश्यक आहे.
आणि बोलायचं झालं तर हे एक साधक असू द्या किंवा शिक्षक असू द्या, कोणी असू द्या, त्यांना आपल्या जीवनामध्ये जर आध्यात्मिकतेचं खरंच पालन करायचं तर सकाळी लवकर उठून ही साधना झालीच पाहिजे. तर रजोगुणामुळे पापवृत्ती वाढते, तर त्यामुळे आपण पाहतो की सगळीकडे पाप आहे. kaliyug आमध्ये पाप प्रचंड आहे. लहान लहान मुलं सुद्धा पाप करतात की ना, ज्युएनाईल ज्यांना म्हणतो सातवी आठवीचे, त्यांना व्यसन आहे, पॉर्नोग्राफी आहे, पॉर्नोग्राफी ॲडिक्शन आहे, दारूचं ॲडिक्शन आहे, कितीतरी प्रकारचे ॲडिक्शन. पहिले एखादं एखादं व्यसन असायचं, दारूचं किंवा सिगारेटचं, तंबाखूचं. आता पॉर्नोग्राफी ॲडिक्शन आहे, गेमचं ॲडिक्शन आहे, नाना प्रकारचं ॲडिक्शन आहे. तर हे सगळे ॲडिक्शनमुळे काय होत आहे, जीवन संकटात येते, मुलं वेडी होत आहे गेमचे गेमच्या ॲडिक्शनमुळे. आणि मग नंतर ते हिंसा करणार, पाप करणार. तर पापाचे जे चार खांब आहे मुख्य, मांसाहार, नशापान, व्याभिचार आणि जुगार, हे सगळीकडेच आपण पाहतो है ना. तर याच्यामध्ये आणखी आपण खूप काही बोलू शकतो. तर जे समाज घडवणारे लोक आहेत ते त्यांच्यामुळेच आजकाल समाज बिघडत आहे. मग शिक्षक शाळेतले असू द्या किंवा एखाद्या प्रचारक असू द्या, आध्यात्मिक गुरु असू द्या, त्यांचं जर वर्तन बरोबर नसेल तर सगळ्या समाजावरती त्याचा दुष्परिणाम होतो. त्यामुळे जे जबाबदार पोस्टवरती आहे, पोझिशनवरती आहे, त्यांचं आचरण हे नेहमी चांगलंच पाहिजे, नाहीतर समाज पूर्ण वाया जाऊ शकतो. तर शाळेतल्या शिक्षकांचं वर्तन हे फार आवश्यक आहे. ज्या शिक्षकांना आपण गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तर गुरूंना आपण साक्षात परब्रह्म म्हणून श्लोक म्हणतो, गातो, गुरु पौर्णिमा किंवा शिक्षक दिनाच्या वेळी त्यांची पूजा करतो. ते जर शिक्षक असे वागायला लागले तर विद्यार्थ्यांच्या आणि समाजाच्या मनामध्ये निश्चितच शिक्षकांबद्दल चांगली भावना असणार नाही. भले एक सगळे शिक्षक असे नाहीये, पण एखाद्या शिक्षकाने कुठे काही केलं तर त्याचा परिणाम पूर्ण राज्यामध्ये आणि पूर्ण देशभर आपण पाहू शकतो. जसं की हे जे शिक्षक होते एम पी, त्यांचा व्हिडिओ पण काढला, सर्क्युलेट पण केला, तरी काढत होते व्हिडिओ, तरी ते घाबरत नव्हते. तर अशा शिक्षकांमुळे पूर्ण समाजाचं शिक्षकांबद्दलचं चित्र बदलून जाते किंवा भावना बदलून जाते. त्यामुळे फार आवश्यक आहे शिक्षकांनी, आध्यात्मिक गुरूंनी हे आपलं आचरण हे नीट ठेवलं पाहिजे.
आणि जी शिक्षक भरती आहे ती आपण पाहतो की फक्त किती मार्क मिळाले टी टी मध्ये किंवा जी काही एक्झाम आहे, लेखी एक्झाम, मुलाखतीमध्ये आपण काय करतो, त्यांची बौद्धिक तपासणी करतो. हा, की हे आता शिक्षक म्हणून आपण यांना अपॉइंट करणार आहे आणि यांच्यामध्ये कॅपॅसिटी आहे का, पात्रता आहे का शिकवण्याची. पण आपण त्यांचे चारित्र्य चेक नाही करत आणि प्रॉब्लेम इथेच होऊन जातो. आजकाल जे शिक्षकांचं चारित्र्य कोणी पाहत नाही. बरेचसे शिक्षकांना जे खेडेगावामध्ये शिकवतात, एक तर ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतात किंवा ते परमनंट असले तर त्यांना काही भीती नसते, आपण कशा प्रकारे शाळेमध्ये वागू शकतो. बरेचसे शिक्षकांना गुटख्याचं व्यसन, तंबाखूचं व्यसनही असू शकतं. तर सगळ्या म्हणत नाहीये, पण बऱ्याच ठिकाणी मी पाहिलेलं आहे. मीच कॉलेजमध्ये असताना आमचे प्रोफेसर मुलांसोबत दारू प्यायला जायचे असं मी ऐकलं होतं, पण एकदा मी प्रत्यक्ष पाहिलेले पण. तर अशा प्रकारे शिक्षकांच्या ज्या काही वाईट सवयी आहेत त्या शिक्षकांनी बंद कराव्यात अन्यथा जॉब रिझाईन करावा, कारण की you are not fit for that job असं आपण म्हणू शकतो. तुम्ही म्हणाल मी कोणी बोलणार, तर मी नाही सांगत आहे, शास्त्र सांगते की गुरु न तस्या जननी न सस्या पिता न सस्या स्वजन न सस्या दैवम न तस्यात गुरु न सस्यात न मोचे यती समुपेत मृत्यू. तर शास्त्र सांगते की एखाद्याने आई वडील होणे, एखाद्याने देवता होणे, एखाद्याने नातेवाईक होणे, एखाद्याने गुरु होणे, गुरु म्हणजे टीचर होणे, जोपर्यंत तो त्यांच्या डिपेंडन्सला त्यांच्यावर अवलंबून आहे, त्यांना जन्म मृत्यूच्या चक्राच्या पलीकडे घेऊन जात नाही, तोपर्यंत त्यांनी आई माता पिता देवता गुरु होणे असं भागवतांच्या पाचव्या स्कंदामध्ये सांगितले. गुरु न सस्यात स्वजनो न सस्यात पिता न सस्यात दैवम न तस्यात. तर हे शास्त्र सांगतो, मी नाही सांगत आहे. उद्या माझ्यावर कोणी केस करेल नाही तर. I am just repeating what our scriptures are telling. तर अशा प्रकारे शिक्षकांनी फार आपलं जे पद आहे ते चांगल्या प्रकारे निभावलं पाहिजे. आपल्या इतिहासामध्ये असे भरपूर काही शिक्षक आहेत, झालेले आहेत, आहेत आता सुद्धा, की जे रिटायर झाल्यावरती मुलं रडतात की त्यांनी जाऊ नये, आणि काही शिक्षक असे आहेत की ते आल्यामुळे वर्गामध्ये मुलं रडतात. <laughs> तर हे असे दोन्ही प्रकारचे शिक्षक आपण kaliyug मध्ये पाहतो. तर असे बरेचसे शिक्षक आहेत की विद्यार्थी विद्यार्थी सोडून जाताना शिक्षक रडतात आणि शिक्षक जाताना विद्यार्थी रडत असतात. जसं अद्वैत आचार्य यांच्याबद्दल येतं की अद्वैत आचार्य ज्यांचं जेव्हा त्यांचं शिक्षण पूर्ण झालं तेव्हा सगळे त्यांचे जे टीचर होते, आचार्य जे होते ते रडत होते, कारण की त्यांचं शिक्षण पूर्ण झालं होतं. Same with Madhvacharya also.
तर अशा प्रकारे विद्यार्थी एवढे पुण्यवान गुणवान होते की शिक्षकांना रडू यायचं आणि शिक्षकही असे पुण्यवान गुणवान होते की विद्यार्थ्यांना रडू रडू यायचं. तर आता आपण शिक्षक म्हणतोय, ऍक्च्युली पूर्वीच्या काळी सगळ्या शिक्षकांना जे आहे हे आचार्य म्हणायचे. आचार्य म्हणजे जे आचरणातून शिकवतात ते आचार्य. आचार्य देव भव, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव. तर या सगळ्यांना इतका मान सन्मान दिले आहे का? कारण की ते त्यांच्या डिपेंडन्सची योग्य प्रकारे काळजी घेतात, मानसिक, आर्थिक, शारीरिक आणि आध्यात्मिक. पण तेच लोक आजकाल पाहतो आपण की त्यांच्या डिपेंडन्सवरती अत्याचार करते. जसं आपण पाहिलं की मागच्या एका चारोळीमध्ये की बँगलोरमध्ये एका मुलाच्या आईने त्या मुलाचे तुकडे तुकडे केले, मारून टाकले आणि बॅग बॅगमध्ये भरून मांसाचे तुकडे पळून गेले. अशा प्रकारे kaliyug मध्ये कोणीही त्यांच्या स्वधर्माचं पालन करत नाही. त्यामुळे फार आवश्यक आहे समाजामध्ये गीतेचं ज्ञान देणं आणि लोकांना सांगणं की गीता कशा प्रकारे जगायची. ते विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आवश्यक आहे आणि टीचर लोकांसाठी सुद्धा आवश्यक आहे. तर आपण आजचे बोलणं थांबूया. आपण प्रभुपादांच्या एका तात्पर्य वाचून आपण थांबूया. तर श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंधातील नवव्या अध्यायामध्ये भीष्मदेवांचे महानिर्वाण याच्यामध्ये प्रभुपाद काय सांगताय ते बघणारे आपण आता. श्लोक क्रमांक सव्वीस, भाषांतर. युधिष्ठिर महाराजांच्या प्रश्नानंतर भीष्मदेवांनी व्यक्तींच्या स्वभावा स्वभाव धर्मानुसार सांगितलेले सर्व वर्ण व आश्रमाचे धर्म स्पष्ट केले. नंतर त्यांनी वैराग्य व आसक्ती यांच्यामुळे निर्माण होणाऱ्या निवृत्ती आणि प्रवृत्तीवर धर्माचे पद्धतशीरपणे वर्णन केले. परमेश्वराच्या इच्छेने चार वर्ण व चार आश्रमांची निर्मिती झाली. व्यक्तींच्या दैवी गुणांना चालना मिळून त्याने आत्मज्ञानाच्या दिशेने क्रमाने वाटचाल करावी आणि योग्य आचरण ठेवून ऐहिक बंधनातून व बद्ध जीवनातून सुटका करून घ्यावी हा वर्णाश्रम संस्थेचा उद्देश आहे. बहुतेक सर्व पुराणातून हा विषय याच दृष्टिकोनातून मांडलेला आहे. तसेच महाभारतातील शांतिपर्वाच्या साठाव्या अध्यायापासून पुढे भीष्मदेव हीच गोष्ट अधिक विस्ताराने स्पष्ट करतात.
भीष्मदेवांनी मानवी जीवनात यशस्वी सांगता होण्यासाठी सुसंस्कृत व्यक्तीला प्रशिक्षित करण्याकरिता वर्णाश्रम धर्माची योजना आखण्यात आली आहे. आहार, निद्रा, भय व मैथुन यांच्यातच जीवन व्यतीत करणाऱ्या प्राण्यांपेक्षा मानवी जीवन हे आत्मज्ञानामुळे वेगळे ठरत असते. भीष्मदेवांनी सांगितल्याप्रमाणे पुढील नऊ गुण मनुष्यासाठी आवश्यक आहेत. हे नऊ गुण जे फार आवश्यक आहे साधारण मनुष्यासाठी आणि शिक्षकांसाठी तर विशेष करून. क्रोधाविष्ट न होणे, असत्य न भाषण करणे, संपत्तीची समान वाटणी करणे, क्षमाशील असणे, धर्मपत्नीपासूनच प्रजा निर्माण करणे, शरीर स्वच्छ व मन पवित्र ठेवणे, वैरभाव न बाळगणे, साधी राहणे, आपले चाकर अथवा अधीन जनांना आधार देणे. तर हे नऊ गुण जे हे प्रत्येकासाठी आवश्यक आहे असं प्रभुपाद इथे लिहितात. वेद मार्गाचे अनुसरण न करणारा बुद्धिमान मनुष्य स्वतःच्या श्रेष्ठ गुणांचा दुरुपयोग करीत असतो. जो वेदांना मानत नाही, भगवद्गीता भागवतम यांना मानत नाही, तो आपल्या काय श्रेष्ठ गुणांचा दुरुपयोग करतो. जसं आपण पाहिलं की शिक्षक त्यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग केला. याचाच अर्थ त्याने वेद वाङ्मयाचा विशेषतः भागवत व भगवद्गीता यांचा सखोल अभ्यास केला पाहिजे. शास्त्राने निषिद्ध ठरवलेल्या गोष्टी त्याने करू नये. मद्यपान किंवा धूम्रपान करणाऱ्या व्यक्ती शिक्षक होऊ शकत नाही. तर मी आजच्या चालू विषय एकदम परफेक्ट मॅच होतं. मद्यपान आणि धूम्रपान करणारी व्यक्ती शिक्षक होऊ शकत नाही. आधुनिक शिक्षण व्यवस्थेमध्ये शिक्षकांच्या नैतिक चारित्र्याचे मूल्यमापन न करता केवळ पांडित्यच विचारात घेतले जाते. म्हणून शिक्षण पद्धतीचा हाच परिणाम होतो की लोक उच्च बुद्धिमत्तेचा अनेक प्रकारे दुरुपयोग करतात. अशा प्रकारे जे व्यसनी आहेत, जे धूम्रपान मांसाहार करतात ते शिक्षक होऊ शकत नाही. आणि दुर्दैव असं आहे की असेच लोक जास्ती करून भरती घेतात. <laughs> कोणत्या ना कोणत्या तरी व्यसन हे असतंच, ते फक्त शिक्षकाला आणि भगवंतांनाच माहीत असतं, शाळेतल्या ऑथॉरिटीला सुद्धा माहिती नसतं. अशा प्रकारे शिक्षकांनी स्वतःमध्ये बदल घडवून आणावा जर त्यांच्या त्यांना काही व्यसन असेल तर. आणि असं नाही की हा शिक्षक शिक्षणाचा दोष आहे, हा समाज व्यवस्था समाज व्यवस्थेचा सुद्धा दोष आहे. तर समाज व्यवस्थाच एकंदरीत बिघडली आहे, कारण की आपली शिक्षण पद्धतीच मुळात चुकीची आहे जी इंग्रजांनी आपल्याला दिलेली आहे. तर त्याबद्दल तर आज आपण इथं काही बोलणार नाही, पण अशा प्रकारचे वर्तन शिक्षकांनी टाळावे. आणि देश निर्माण होईल जेव्हा शिक्षक चांगले असतील. तर शिक्षकच त्यांना आचरण ठीक नसेल तर विद्यार्थ्यांना शिकवत नसतील, तर व्यवस्थित शिकवत नसतील, शिकव शिक्षण देत आहे पण आध्यात्मिक शिक्षण आणि आचरण जर करत नसतील तर मग निश्चितच आपला देश जो आहे हा या देशाचं भविष्य उज्ज्वल बनवू शकणार नाही. त्यामुळे उज्ज्वल भविष्यासाठी उज्ज्वल विद्यार्थी पाहिजे आणि उज्ज्वल विद्यार्थी, चारित्र्यवान विद्यार्थी हे चांगल्या चारित्र्यवान शिक्षकाकडूनच शिक्षकाकडून शिक्षक किंवा शिक्षिका हे दोघांकडूनच निर्माण होऊ शकतात. कारण की मुलं जे घर सोडल्यानंतर त्यांचा संबंध जास्ती वेळ हा शिक्षक आणि शिक्षिका यांच्यासोबतच असतो आणि तेच जर त्यांच्यामध्येच जर चारित्र्य नसेल तर मग मुलं ही कोणाकडे पाहून शिकणार? तर अशा प्रकारे शिक्षकांबद्दल हा व्हिडिओ बनवला. भरपूरसे चांगले शिक्षक पण आहेत. आपण दररोज भारतामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार देतो. तर जे शिक्षक आदर्श नाही आहेत त्यांनी या शिक्षकांकडे पाहून आदर्श घ्यावा आणि चांगले शिक्षक बनण्याचा प्रयत्न करावा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ग्रंथराज srimadbhagavatam की जय, srilaprabhupada की जय, श्री श्री राधा मदन गोपाल की जय. हरे कृष्ण.